घेत आहे या उंदराचा हा साप अजगराव आणि विटोळा मारून. बिन मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमचं माझ्या snake saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज आपण श्री मधुर मिलन स्वीट कॉर्नरवर आलो आहे. आतमध्ये एक saap निघाला आहे, बघूयात कुठला saap आहे तर करूयात रेस्क्यू. कोणता आहे?
लक्ष असेल ना त्याच्यावर.
कशा ते कोणत्या बाटली खाली?
आता इथले जण कसे आणू
इसके नीचे, इसके नीचे.
बर बर.
थांबा, saap पाहू द्या. हम्म, उंदीर पकडे ते. बापरे बाप, वास वॉटर snake. घ्या थैली. कुठे थैली? व्यवस्थित ठेवा बरं.
मॅट होली मॅट होली.
ठेवली ना, पाय देईन कोणी. वास कसा आहे saap पाहिला का कोणता आहे?
हे काय आहे ना, थैली आहे ना.
धर.
कुठं आहे हो बटन?
राहू द्या, खाऊ द्या त्याला, राहू द्या.
मी वरी बटन
ट्रिंकेट ट्रिंकेट.
दिसला का? पाहिला का?
बघू शकता मित्रांनो, आज आपण मिलन स्वीट मार्टवर आलोय.
तस्कर जातीचा साप.
इथे बाटली खाली एक saap आहे आणि सापाने उंदरी उंदीर पकडलेला आहे. बघू शकता, एक भला मोठा उंदीर पकडलेला आहे या सापाने.
अरे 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 अरे, काढ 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 काढ, बाटली काढ, बाटली काढ. हो हो, क्या मोमेंट आहे.
खाऊ दे ना त्याला.
खात नाही ते, एवढा नाही खात, बारीक आहे ते. तस्कर बारीक आहे, saap मोठा आहे, उंदीर मोठा आहे.
अरे मोठा आहे. बघू शकता कसा जीव घेत आहे या उंदराचा हा saap अजगराव आणि विटोळा मारून. बिनविषारी saap, कॉमन ट्रिंकेट snake. पकडशे ना, व्हिडिओ चालू आहे ना मित्रा. किती पक्की आवडले बघू शकता. या उंदराचा जीव घेतोय, भक्ष्य आहे त्याचं. हिंदी नाव अलंकार, इंग्लिश नाव कॉमन ट्रिंकेट snake,
हा हा
मराठीत तस्कर. जो
बर, जाणे बजाव करा. बर, उतर मग तिथं पोलीस स्टेशन.
जानेफल फाटा, जानेफल चौकात, नागसेन चौकात हे मिलन हॉटेल आहे. या मिलन हॉटेलमध्ये हा एक बिनविषारी saap आहे. त्याला आपण जास्त परेशान न करता असंच भरणीमध्ये भरूयात. ओ भरणी काय बघू शकता मित्रांनो, एवढ्याशा लहान सापाने एवढ्या मोठ्या उंदराचा कशा प्रकारे जीव घेतलेला आहे, कशा प्रकारे त्याला आवळून मारलेला आहे.
माझ्या पाचच टक्के चार्जिंग आहे.
घे ना व्यवस्थित घे, एका मिनिटाचा घे.
त्याला न हात लावता आपण डायरेक्ट असंच भरणीमध्ये त्याचं भक्ष्यही त्याला पचन झालं पाहिजे. एवढा मोठा उंदीर खाऊ तर शकत नाही, पण <clears throat> उंदरासकट आपण पॅक करूयात आणि जर खाल्लं भक्ष्य त्याने तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की आपण त्याचं भक्ष्यही हिसकावू शकत नाही. <clears throat> आपलं समोरचं ताट पाठीमागे ओढल्यासारखं होईल. तेवढा मोठा उंदीर आहे आणि सापाची साईज बघू शकता. तोंडही कुठे आहे काय माहीत, किती फुगत आहे बघू शकता. <clears throat> saap हा शेतकऱ्यांचा मित्र आहे मित्रांनो. सर्वात जास्त उंदीर खाऊन आपली मदत करत असतो, त्यामुळे saap मारू नका. बघू शकता केवढा मोठा उंदीर खाल्ला आहे. करूयात पॅक.
ए यार तसं ना भरू पण तिथं.
हा हा ए बंटी दा कशा ते काय कस काय बंटी त्याला एका नंबर पाठवून दे, फोन करून दे ना. नाही चार्जिंग कमी आहे.
केलं एक तर घेऊन.
बंटी त्याला बंटी त्याला फोन करून
ले जाओ भैया, ढक्कन का इधर ये पड़ा.
चिकटपट्टी
असं वाटते मित्रांनो की चिकट टेपने त्या सापाचं तोंड चिपकलेलं आहे, त्यामुळे आपण त्याला परत बाहेर काढले.
काल.
ए साऱ्याचा फोन येईल ते म्हणते ते साऱ्याचा कॉल
ए चंद्र, भरणी पकड, भरणी घे.
गोनच घ्या आपला. उंदराच्या शोधात saap आपल्या घरात येत असतात, त्यामुळे उंदराने नवीन नळा बनवलेला पहिले बुजवून टाका.
घे तिकडे मागं, ठेवू त्याला खाली.
टेप लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा टेप काढून चिपकलेला आहे साप पूर्ण टेपला.
त्याचं तोंड चिपकलं का त्याचं?
पूर्ण तोंड चिपकलं वाटते सापाचं. टेप आहे.
काय व्हिडिओ नाही ना तो फुल वाटतो स्टोरी.
त्याच्यात घ्या.
त्याला पाण्यात टाक पहिले, पाण्यात.
अलंकार, हिंदी नाव अलंकार, मराठीत तस्कर, इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट snake. उंदराचा उंदराला बघू शकता कशा प्रकारे गुंडाळलं होतं आणि या सापानं त्याचा जीव घेतला. पण चिकट टेप लागलेला होता, त्यामुळे आपल्याला त्याचं भक्ष्य हिसकावं लागलं. आता काय तो उंदीर खाणार नाही, पण पॅक करूया त्या सापाला आणि लवकर त्याच्या स्थानिकच सोडून देऊया. बिनविषारी saap शेतकऱ्यांचा खरा मित्र, त्यामुळे saap वाचला पाहिजे. बघू शकता केवढा मोठा उंदीर पकडलाय.
ठीक आहे, धन्यवाद. किसका ख्याल क्या था भैया? अरे कसं लक्ष गेलं तुमचं सापावर?
या अक्षा.
साप कोणा पाहिला? साप तेन पाहिला का?
बघू शकता मित्रांनो, हा आहे जो आपण मिलन हॉटेलमध्ये रेस्क्यू केलेला बिनविषारी साप, कॉमन ट्रिंकेट snake, हिंदी नाव अलंकार, मराठीमध्ये तस्कर, जो उंदराला पकडल्यानंतर स्वतःही चिकट टेपमध्ये फसला होता. त्याला त्याच्या सानिध्यात सोडून देत आहोत. अंगा अर्ध्या अंगापर्यंत डिझाईन, नंतर डिझाईन नाहीशी होत जाते. दिला सोडून. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.